स्नेह मंदिर, लेखन शैला सरदेशमुख. गोव्याला पाहण्यासारखं काय काय आहे? हम्म, गोवा, गोव्याची मंदिरं, चर्च, बीचेस. सुनीताचं प्लॅनिंग सुरू होतं. मर्यादित सुट्ट्या आणि बारीक सारीक पाहण्यासाठी लागणारा वेळ याची गणितं घालत बसलो होतो. गोव्याच्या प्रेक्षणीय स्थळांच्या चार्टमध्ये पुस्तकात नसलेलं एक स्थळ म्हणजे स्नेह मंदिर. याचाही अंतर्भाव साईट सीइंगमध्ये करायचं ठरलं. आम्ही गोव्यात दाखल झालो. एक दोन बीच पाहिले आणि मंदिरासाठी बाहेर पडलो. गोव्याची सगळीच मंदिरं डोंगरात असलेली. मुक्त हस्तानं निसर्गानं उधळण केलेले डोंगर आणि त्याच्या कुशीत वाटावी अशी मंदिरांची शिखरं. निसर्गाशी संवाद साधता साधता आपण ईश्वराशीही संवाद साधायला लागतो. पूर्वी म्हणजे तीस चाळीस वर्षांपूर्वी गोव्यात इतके पर्यटक नसायचे. त्यामुळं देवळं पाहायला जाताना शांतता अनुभवता यायची. आज पर्यटक वाढलेत, वाहनं वाढली आहेत, प्रदूषण वाढलंय, तरीही देवळांचा प्रवास आठवणीत राहतो. कवळ्याला शांतादुर्गेला जाताना स्नेहमंदिराचा बाण दिसतो. स्नेहमंदिर अगदी डोंगराच्या कुशीत असलेलं. दी गोवा हिंदू असोसिएशननं सुरू केलेला हा वृद्धाश्रम. स्नेहमंदिर हे नावच तिथला वृद्धाश्रम काय चीज आहे हे सांगतं. आत्तापर्यंत तीनदा मी या स्नेहमंदिरात गेले. प्रत्येक वेळी त्यातले बदल सुखावून गेले. स्नेह दिवसेंदिवस वृद्धिंगत होत चाललेला. हा वृद्धाश्रम पहिल्यांदा पाहावा असं वाटलं याचं कारण म्हणजे तात्यासाहेब शिरवाडकरांनी या स्नेहमंदिराचं उद्घाटन केलेलं. आता या क्षणी नेमकं तात्यासाहेब काय म्हणाले हे लक्षात नाही, पण गाव आणि वृद्धाश्रम यांचं नातं निर्माण झालं पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं होतं. आज गाव आणि स्नेहमंदिरातले वृद्ध यांच्यात संवाद साधता यावा म्हणून अनेक कार्यक्रम स्नेहमंदिरातल्या मोठ्या हॉलमध्ये होतात. ज्येष्ठांच्या अनुभवाचा फायदा गावकऱ्यांना होतो. आम्ही ज्यावेळी स्नेहमंदिरात गेलो होतो त्यावेळी मुलांसाठी व्यक्तिमत्व शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याचा शेवटचा दिवस होता. सगळे आजी आजोबा या नातवंडांचं कौतुक करण्यात, पाहण्यात गुंतलेले. तिथले व्यवस्थापक आम्हाला परिसर दाखवत होते. स्वच्छता, प्रसन्नता, आत्मीयता सगळीकडे जाणवत होती.
सर्व फुलमयी खोल्या, जाई, जुई, मोगरा, गुलाब अशी फुलांची नावं असलेल्या आणि त्यांच्या सुगंधानं परिमाळलेल्या अशा परिसरामध्ये आम्ही फिरत होतो. जाता जाता अनेकांशी बोललो, ख्याली खुशाली विचारली. ज्यांच्याजवळ जाता आलं नाही त्यांच्यासाठी हात उंच केले आणि या आमच्या कृतीमुळं एक वेगळंच समाधान आम्हालाही मिळत होतं आणि त्यांच्या डोळ्यात दिसत होतं. इथला वृद्धाश्रम वृद्धाश्रम न वाटता वानप्रस्थाश्रम वाटतो. डोळ्यात समाधान असलेले वृद्ध, वृद्ध जोडपी, टाकून दिलेला भाव, दुखरी नजर कुठंही नव्हती. स्वतःच्या इच्छेनं आलेले सर्वजण, त्यामुळेही असेल कदाचित कुठंही कोंडमारा, उदासीनता अजिबात जाणवत नव्हती. मागं एकदा मी स्नेहमंदिरात आले होते. त्यावेळी तिथल्या भोबे नावाच्या व्यवस्थापकांना मी म्हणाले सुद्धा की भोबे, तुमच्यानंतर व्यवस्थापक म्हणून माझा नंबर बरं का. इतका वृद्धाश्रम मला आवडला. वृद्धांची सेवा करता यावी हा हेतू. हां, तर काय सांगत होते? हां, व्यवस्थापक आम्हाला घेऊन खास विभागात गेले. या विभागात ऐंशी वर्षांच्या वरचे सगळे वृद्ध होते. कमालीची शांतता आणि स्वच्छता. प्रत्येक खोलीच्या बाहेर आरोग्यसेवक, पूर्ण काळजी घेणारे. इथल्या वृद्धांना पूर्ण वेळ काळजी घेणाऱ्या आरोग्यसेवकाची अत्यंत आवश्यकता असते. त्यांची ही गरज इथं जाणलेली आहे. जर्जर म्हातारपण, थकलेले अवयव, तरीही जगण्याची लालसा. बोलता बोलता व्यवस्थापक म्हणाले, चला एका छान आजींची कलावतीची ओळख करून देतो. सर्वांना भेटत भेटत आम्ही चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आजींच्या कॉटकडं आलो. बेड खूप छान लावला होता आणि त्या कॉटवर एक टू इन वन. या मेनकाबाई शिरोडकर, प्रसिद्ध गायिका शोभा गुर्टू यांच्या आई. आम्ही माई म्हणतो त्यांना. माई, त्यांनी आमचीही ओळख त्यांना करून दिली. बरं का माई, या सगळ्या रेडिओत काम करतात. कुठेतरी समान धागा दिसला म्हणून ते कृश आणि हसरं व्यक्तिमत्व आणखीनच खुललं. या वयातही सौंदर्याच्या खुणा आपलं अस्तित्व दाखवत होत्या.
कृश हातातल्या दोन काचेच्या बांगड्या कोपऱ्यापर्यंत आलेल्या, अंगात पांढरा फुलाफुलांचं गाऊन. गप्पांना सुरुवात झाली. हातात टू इन वन घेऊन म्हणाल्या, विरंगुळ्याचं हेच एकमेव साधन, वेळ छान जातो. व्यवस्थापकांनी त्यांना विनंती केली ती त्यांच्या एका ठुमरी गायनाची. गुणगुणून दाखवा ना तुमची ती किशन कन्हैयाची ठुमरी. असं म्हणताच कृष्णाचं बालपण दोन ओळी डोळ्यासमोर आणलं त्याने आणि सोबत हाताने चेंडू पकडल्याची अदाही केली. वाह! ऐकताना जो काही फील आला ना तो शब्दबद्ध नाही करता येत. डोळ्यातून अश्रूंच्या धारा. बाई दिसेनाशा झाल्या. तेव्हा भानावर आले. बाईंना त्या क्षणी मिठीत घ्यावंसं वाटलं, पण हात हातात घेतले, डोळ्यांना लावले आणि नमस्कार केला. म्हणाल्या, हीच ठुमरी शोभाच्या आवाजात तुम्ही ऐकली असेल, पूर्वी मी गायची. बाई क्षणभर भूतकाळात गेल्या. सगळे पाया पडल्यावर म्हणाल्या, माझ्या कशाला पाया पडताय, समोर महालक्ष्मी आहे, तिला नमस्कार करा. असं म्हणत त्यांनी त्यांच्या कपाटावर असलेल्या फोटोकडे बोट केलं. तिथून निघायला पाय तयार नव्हते, पण निघायला हवं होतं. बाहेर पडलो त्यावेळी बाई इथं कशा हा प्रश्न घेऊनच. दुसऱ्या दिवशी आम्ही माधवीताई देसाईंना भेटलो, तेव्हा त्यांनी त्यांची कथा सांगितली. अत्तराचे दिवे लावून नाच गाणं करणाऱ्या मेनकाबाईंना नियतीनं दिलेली चपराक होती ती. गोमंतक कन्या नावाची एक मालिका माधवीताई देसाई लिहित होत्या. त्यामध्ये ज्यावेळी मेनकाबाईंबद्दल लिहिलं त्यावेळी एका सुज्ञ वाचकानं माधवीताईंशी संवाद साधला आणि मेनकाबाईंच्या विपन्नावस्थेबद्दल त्यांना सांगितलं. तेव्हा माधवीताई स्वतः त्यांना भेटून आल्या आणि आल्यानंतर शिरोड्याच्या आमदारांना त्या भेटल्या आणि त्यांनी या गोमंतक कन्येची त्यांना सगळी कथा सांगितली. आमदारांनी आपल्या निधीतून त्यांना स्नेहमंदिराचा खर्च दिला जाईल असं सांगितल्यावर माधवीताई देसाईंनी मेनकाबाईंना स्नेहमंदिरात आणलं आणि त्यांची देखभाल स्नेहमंदिरात केली गेली. मेनकाबाईंची शेवटची काही वर्ष सुखासमाधानात गेली. हेही नसे थोडके. असं हे स्नेहमंदिर. गोव्याला गेलं की नक्की भेट द्यावी असं हे ठिकाण. गोव्याच्या शांतादुर्गा आणि महालक्ष्मी मंदिराच्या जवळ असलेलं हे स्नेहमंदिर.